आपलं सरकार, साहेब सरकार, अहो कुठे नेऊन ठेवले माझं राज्य सरकार, माझं भारत सरकार? अहो कुठे नेऊन ठेवले माझं राज्य सरकार, माझं भारत सरकार? दिवसा ढवळे इथं होतो अत्याचार, इथं होतो बलात्कार साहेब, होतो अत्याचार, इथं होतो बलात्कार. साहेब सरकार, साहेब सरकार, माय बहिणींना उरला नाही कुठेची आधार. अहो माय बहिणींना उरला नाही कुठेची आधार. अत्याचार करून आरोपी होतोय पसार. अहो अत्याचार करून आरोपी होतोय पसार. साहेब सरकार, अहो योजना नको आम्हाला, सुरक्षा हवी. साहेब योजना नको आम्हाला, सुरक्षा हवी. अहो कडक करा ती कायदा प्रणाली. साहेब कडक करा ती कायदा प्रणाली. अहो, कुठेतरी कायदा आमचा कमी पडतोय. अहो कुठेतरी कायदा आमचा कमी पडतोय, ह्याचाच फायदा तो आरोपी घेतोय. साहेब ह्याचाच फायदा तो आरोपी घेतोय. आज हिचा तर उद्या तिचा, आज हिचा तर उद्या तिचा, पुन्हा एका लेकीचा बळी जातोय. अहो रोज एका लेकीचा बळी जातोय. अहो कायदा कमजोर, आरोपी झालेत निडर. अहो कायदा कमजोर, आरोपी झालेत निडर. अशा नराधमांना आता चढवा फासावर. अहो अशा नराधमांना आता चढवा फासावर. साहेब सरकार, साहेब सरकार, अहो किती दिवस जाळायचे आम्ही मेणबत्त्या हजार? साहेब किती दिवस जाळायचे अशा मेणबत्त्या हजार? खंत वाटते हो साहेब आम्हाला, आमचं सरकार आता झालंय लाचार. अहो खंत वाटते साहेब आम्हाला, आमचं सरकार आता झालंय लाचार. जय महाराष्ट्र पब्लिक, जय महाराष्ट्र. छोटासा प्रयत्न होता. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि सर्वांपर्यंत शेअर करा. जय महाराष्ट्र.